मुस्लिम समाजाबद्दल द्वेषपूर्ण वक्तव्य करणाऱ्या आमदार नितेश राणे यांची आमदारकी रद्द करा, काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे पूर्णा तहसीलदार यांना निवेदन. आज गुरुवार पाच सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सुरेशराव बोरपुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी यांच्या नेतृत्वाखाली पूर्णा शहर आणि तालुका काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग शिष्टमंडळाच्या वतीने पूर्णा तहसीलदार यांच्या मार्फत महामहिम राज्यपाल यांना निवेदन. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा कायम राहण्यासाठी आमदार नितेश राणे यांची आमदारकी रद्द करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर काँग्रेस अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष मिनाज कादरी, जिल्हा उपाध्यक्ष अब्दुल वाहिद कुरेशी, पूर्णा तालुका अध्यक्ष प्रल्हाद पारवे, तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक शेख रफीक, माजी शहर अध्यक्ष अब्दुल सलीम, शहर अध्यक्ष अल्पसंख्याक अब्दुल रशीद, शहर अध्यक्ष शेख अहमद, जिल्हा अध्यक्ष मीडिया नितीन धामणगावे, शहर अध्यक्ष मागासवर्ग शेख इलियास, माजी शहर अध्यक्ष काँग्रेस सुनील ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष शेख मुख्तार, मुजम्मिल कुरेशी, शेख बशीर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय आमदार सुरेश भरपूर साहेब यांच्या निर्देशानुसार परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागचे पूर्णा तालुका अल्पसंख्याक विभाग व शहर पूर्णा अल्पसंख्याक विभागातर्फे पूर्णा तहसीलदार यांना आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर येथे रॅली काढून मु मुस्लिम समाजाबद्दल ते द्वेष निर्माण वक्तव्य केलं, त्याचा निषेध आम्ही करतो आणि त्या निषेधाचं एक निवेदन महामहिम राज्यपाला राज्यपालांना दिलेलं आहे. आणि तसेच <clears throat> Nitish राणेच्या वक्तव्याच्या अगोदर रामगिरी महाराजांनी आमचे प्रेषित मोहम्मद यांच्याबद्दलही उद्गार काढलेले होते. त्यांच्याबद्दलही त्यांच्या त्यांच्या पाठीराखण्यासाठी त्यांनी रॅली काढली आणि स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचे त्यांचे कार्यक्रमामध्ये त्यांचे जाऊन तिथं त्यांचं समर्थन दिला आणि हे सांगतात की आम्ही जे तर संविधानानुसार राज्य करीत आहे. कुठे आहे यांचं संविधान? संविधानानुसार राज्य चालणारा संविधानानुसार हे राज्य करत असेल तर रामगिरी महाराज व आमदार नितेश राणे यांच्यावर कठोर शासन करून त्यांना त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावं, ह्याची आमची रास्त मागणी आहे सर्व मुस्लिम समाजाची.